अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. दुसरीकडे जर पाहिलं असेल तर खोल समुद्रात वादळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे मासेमारी देखील ठप्प झालेली पाहायला मिळते. मी सध्या वेंगुर्ला बंदरात आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर किनाऱ्यावर मोठ्या लाटा ज्या आहेत त्या धडकताना पाहायला मिळतात. त्यामुळे या ठिकाणचे पर्यटन असेल किंवा मासेमारी असेल ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. मालवणमधील मालवण जेटी ते मालवण मधील सिंधुदुर्ग किल्ला अशी जी प्रवासी होडी वाहतूक होती ती देखील बंद झालेली पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं असेल तर सतत बदलत्या वातावरणाचा परिणाम जो आहे तो जसा शेतीला बसतोय तसाच या ठिकाणच्या पर्यटन व्यावसायिक असेल किंवा मच्छीमार व्यावसायिक असेल यांना देखील बसताना पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहिलं असेल तर गेले दोन दिवस जिल्ह्यात पाऊस कोसळतोय आणि याचा परिणाम जो आहे तो भात उत्पादक शेतकऱ्यांना कुठेतरी सतावताना दिसतोय. कारण एक गेले दोन दिवस पाऊस पडत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी भातशेती कापून ठेवली होती, त्या भातशेतीला कोंब येताना पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत भात उत्पादक शेतकऱ्यांची आपल्या शेतीचे पंचनामे करून नुकसानी भरपाई देण्याची मागणी जी आहे ती जोर धरताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन परेश सह सदाशिव लाड, ABP Majha, Vengurle, Sindhudurg.